चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत. गवसले ते हरवले का? प्रकरण 1. गवसले ते हरवले का? बालमित्रांनो, कुविख्यात डोडो सर्कस आणि तिचा अस्त झाल्यावर खूप नावाजलेली the great Gogo circus या सर्कशीची नावे तुम्ही ऐकलेली असतीलच. डोडो सर्कशीला ते नाव मिळण्याचे कारण पृथ्वीवरून नामशेष झालेला डोडो नावाचा दुर्मिळ पक्षी त्यांच्याकडे होता. असं म्हणे, एक दिवस ठोठो झाले आणि डोडोची पिसे उडून जाऊन तो एक रानकोंबडा असल्याचे उघडकीस आले. गोगो सर्कशीत असला काही बनावट प्रकार नव्हता, पण त्या संस्थेकडे कलाकार, चिंकू चिंपॅन्झी आणि इतर हुशार पशुपक्षी खूप होते. अल्पावधीतच गोगोने चिकार कीर्ती मिळवली. एक दिवस पुण्याला मुक्काम असताना चिंकूला बदनाम करण्याचा घाट घालून दोन डोडोवाले सर्कशीच्या तंबूत घुसले. एकाने चिंकूला चोरून काहीतरी औषध पाजले. चिंकू झिंगला अन सर्कशीच्या तंबूत वेडे चाळे करू लागला. अखेर तो तंबूबाहेर पळाला. एका बसमध्ये त्याने उडी टाकली. गंमत अशी की हा मॅटिनी शो बघायला तुमचा लाडका मित्र बनेश उर्फ फास्टर फेणे अन त्याची तशीच तुडतुडी मामी बहीण माली ही दोघे आलेली होती. त्यांनी धमाल धावाधाव करून चिंकूचा पाठलाग केला. डोडोवाल्यांनीही तसेच केले. शेवटी या डबल पाठलागाचा परिणाम असा झाला की डोडोवाल्या डाकूंनी चिंकूला पकडून एका चहाच्या खोक्यात घातले अन तो त्याला आगगाडीतून पुण्याला नेणार तोच फास्टर फेणेने चिंकूचे खोके हस्तगत करून त्याला टॅक्सीत घालून गोगो सर्कशीकडे चालवले. फास्टर फेणे नि माली भलती खुशीत होती, कारण गोगोच्या दिलदार मालकांनी लावलेले 3000 रुपयांचे बक्षीस त्यांना आता मिळणार होते. हा विस्मयजनक किस्सा पूर्वी तुम्ही अनेकांनी वाचला असेल. फलश्रुतीचा आनंद फास्टर फेणेला होता. मलाही वाटले की फास्टर फेणे नि मालीला बक्षीस नक्कीच मिळाले असणार आणि फास्टर फेणेच्या बहादुरीची एक कादंबरी आपण संपवली आहे असा खुशीत येऊन मी तिथेच मला पूर्णविराम दिला. कादंबरीला चिंकू चिंपॅन्झी आणि फास्टर फेणे असे नाव देऊन पुस्तक छापून टाकले. पण दैव देते नि कर्म नेते म्हणतात तसे झाले. एक कादंबरी संपली आणि दुसरी सुरू झाली. चिंकू पुन्हा हातचा निसटला. डोडोवाल्यांनी त्याला पळवले.
आणि मग जे पाठलागाचे नवे पर्व सुरू झाले ते फास्टर फेणेच्या पूर्वीच्या सर्व पराक्रमांवर कडी करणारे होते. ते सारे चित्तथरारक प्रसंग आता फास्टर फेणेच्या या नव्या कादंबरीत वाचा. फास्टर फेणेला नि मालीला खात्रीपूर्वक असे वाटत होते की आता शिकार पक्की हातात आली, ती निसटणे शक्य नाही आणि म्हणूनच ती दोघे मनोमन बक्षिसाच्या रकमेची विल्हेवाट लावून मोकळी झाली होती. पण मामला इतका सरळ नव्हता. इंग्रजीत एक म्हण आहे की there is many a slip between the cup and the lip. पेला ओठाशी नेला म्हणजे पेय पोटात गेले असे नाही, ते ओठांमधून उतरण्यापूर्वी काय काय भानगडी होतील त्याचा नेम नाही. तशी भानगड आता ऐनवेळी झाली आणि फास्टर फेणेने गळाला लावून ओढलेला मासा पुनश्च पाण्यात पळाला. त्याचे असे झाले. चिंकू चिंपॅन्झीचे बोचके टॅक्सीत घालून दोघे निघाली. सरदारजी त्याच्या उत्साहात पूर्णपणे सामील. त्यामुळे त्यांनीही आपली गाडी वेगाने सर्कशीच्या मैदानाकडे सोडली. मात्र त्या घाईत त्याने डाकूंचे अनुकरण करून मध्येच गल्ल्यांतून वळणे घ्यायला कमी केले नाही. त्या काळ्या मोटारीतून बऱ्याच वेळाने एकदाची उचलबांगडी झाल्यामुळे चिंकू जरा खुशीत आला होता. पण ती खुशी फार वेळ टिकली नाही. आपण बंधमुक्त होणार अशीच त्याची कल्पना होती, पण त्याचे बंध अजून सुटलेले नव्हते. टेम्परवारी मालक बदलला होता एवढेच. परत आपले सारे चक्र पूर्ववत सुरू झाले. बोचक्यात बांधून मोटार प्रवास हे पाहिल्यावर तो भडकला आणि पिशवीतल्या पिशवीत थयथय करू लागला. तोंड दाब त्याचे माले, नाहीतर टॅक्सी थांबली की पुन्हा लोक जमा होतील. होईनात जमा, आपण काही जबाबदार नाही त्याला. मग कोण? आपल्याच ताब्यात आहे तो. आणि परत पोलीस बिलीस आला म्हणजे? आला तर आला, सांगू त्याला. आपल्याला कुणाच्या बापाची भीती नाही. बन्या हे मोठ्या ऐटीने म्हणतो आहे तोच. रहदारीच्या गडबड गोंधळातही त्याला काहीतरी खुटूक खुटूक ऐकू आले अन त्याच्या पोटात भीतीचा गोळा उठला. लवकरच त्याची भीती खरी ठरली. जगण्याचा शेवटचा प्रयत्न म्हणून टॅक्सीने लक्ष्मी रोडवर दोन तीनदा हपाप हपाप केले आणि मग ती बंद पडली. सरदारजींनी मागे वळून पाहिले. यह बडी आफत हुई, ते नाक मुरडीत म्हणाले. पेट्रोल खत्म हो गया और यहाँ कहीं पंप भी नहीं तो क्या करना? छोटे बाबू, तुम्हें देर नहीं करनी चाहिए, दूसरी टैक्सी लेके जाना तुम.
फास्टर फेणेने मालीकडे पाहिले. तो म्हणाला, किती पैसे झाले? 8.5, सरदारजी म्हणाले. लेकिन मास्टरजी. समझ गया. तुमचे 100 रुपये देऊ आम्ही सरदारजी, बुडवणार नाही. अरी बाबा, सरदारजी व्यथित सुरात म्हणाले, वह बात नहीं, मैं सोच रहा था तुम्हारे पास दूसरी टैक्सी के लिए पैसे है या नहीं, वरना हमारा पैसा छोड़ देना भैया, डुबेगा थोडा ही. त्याचा तो मनाचा मोठेपणा पाहून खरोखरीच मुले थक्क झाली. परिस्थिती अशी होती की दोघांजवळ मिळून जेमतेम 11 रुपये निघत होते. त्यामुळे टॅक्सीवाल्याची अद्भुत ऑफर ऐकून बन्याला खरोखरीच त्याच्या ऋणात राहण्याचा मोह झाला. पण जरा विचाराअंती 8.5 रुपये चुकते करून मीटरचे तोंड मिटवणेच त्याला बरे वाटले. आता फार दूर नाहीच जायचं. बिल देऊन तो म्हणाला, फार तर 1.75 रुपये होतील. तुम भी एक करो, जल्दी करके उधर आ जाना, सर्कस के मैदान पर. मेरा नाम है फास्टर फेणे मास्टर जी, मास्टर फास्टर फेणे. असे म्हणून बन्या टॅक्सीतून उतरला आणि दुसरी टॅक्सी मिळते का म्हणून गर्दीत शोधाशोध करू लागला. त्याच्या मागोमाग चिंकूचे बोचके घेऊन मालीही उतरली होती. चिंकूने उगाच गडबड करून गोंधळ माजवू नये म्हणून तिने त्याच्या तोंडावर पिशवी आवळून धरली होती. तसे करताना तिला कसेसे वाटत होते, पण इलाज नव्हता. बन्याला फार शोधावे लागले नाही. हे सरदारजी हातात डबा घेऊन पेट्रोलच्या शोधात निघून जातात न जातात तोच दुसरे एक सरदारजी आपल्या अजब मोसाचा आवाज करीत तिथे येऊन थडकले. या फटफटीला मी अजब अशासाठी म्हटले की अलीकडे क्वचितच दिसणारी एक साईडकार तिला जोडलेली होती. या क्षणाला ती रिकामी होती. हे सरदारजी उंचाडे, रुबाबदार, खानदानी, रंगेल वाटत होते. त्यांच्या डोळ्यांना काळा चष्मा होता अन गालांवर काळ्या जाळीदार जाळीखाली दाबलेले कुरळे कल्ले होते. मागची वाहने वैतागून पे पे करीत होती तरी त्यांनी टॅक्सीलगत आपले त्रांगडे उभे केले आणि मान वळवून फास्टर फेणेकडे पाहिले. क्यों बेटा, टैक्सी फेल हो गई? किधर जाना है? चलो मैं लिफ्ट देता हूँ. Thank you, लेकिन हमको सर्कस जाना है. What a piece of good luck, what a piece of good luck. कल्ल्यातून शब्द आले. हम भी उधर जा रहे हैं, बैठो हमारी डिब्बी में. बैठ बेटी. ओ गॉड. मध्येच मालीच्या हातातल्या बोचक्याकडे त्यांची नजर गेली होती.
What have you got there? A pet? मालीने काहीच उत्तर दिले नाही. शीख जमातीच्या जनरल औदार्याला दुवा देत बन्या आधीच त्या डबीत बसला होता. आता मालीही पिशवी सांभाळीत चढून बसली. सरदारजींनीही जास्त कुतूहल दाखवले नाही. मागचा गाडीवाला केकटत होता म्हणून त्यांनी ताबडतोब मोटारसायकल सुरू केली. पण चिकू आता फारच चळवळ करायला लागला होता. पण चिंकू आता फारच चळवळ करायला लागला होता आणि त्याला आवरणे मालीला आणि बन्याला कठीण झाले होते. कोणत्या क्षणी तो रस्त्यावर उडी घेईल याचा नेम नव्हता. पुढच्या चौकापाशी सिग्नलसाठी फटफटीला जेव्हा उभे राहावे लागले तेव्हा सरदारजी म्हणाले, "बहुत सताता है की मंकी, बहुत सताता है की मंकी. ठहरो, मैं संभालता हूँ उसको, दे दो." मालीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. तिने पिशवी तशीच घट्ट धरली. दे दो ना. अरे बच्चे लोग, मेरे घर पे सब जात के एनिमल पेट है. मैं बंदर को अच्छी तरह संभालता हूँ. असे म्हणत तो खाली उतरला. साईड कारवर वाकला. बन्या नि माली नको नको म्हणत असताना त्याने चिंकूची पिशवी आपल्या ताब्यात घेतली आणि तो पुन्हा फटफटीवर स्वार झाला. चुपचाप बैठे रे बंदर के बाप, एका हाताने पिशवी सावरीत सरदारजी चिंकूला म्हणाले. तेवढ्यात हिरवा कंदील मिळून वाहनांची माळ पुढे सरकू लागली होती. फटफटी पण हलली आणि तिने डावीकडे वळण घेतले. टॉक! नुसती फटफटी नि तिचा मालक बरं का, साईडकार मागेच राहिली. डबीत बसलेली माली नि फास्टर फेणे डबीतच बसून राहिले. डोळे फाडफाडून दोघे समोर पाहात होते. क्षणभर त्यांना समजलेसुद्धा नाही की हा काय प्रकार आहे. अचानक साखळी तुटली कशी? साईडकार मुख्य वाहनापासून वेगळी झाली कशी? की की टॉक! फास्टर फेणे ओरडला अन त्याने डबीबाहेर उडी टाकली. एव्हाना एक लहानसा घोळका त्यांच्याभोवती जमा झाला होता. त्यांचे तर्कवितर्क सुरू झाले. काय झालं? काय झालं? होतं कधी कधी असं. अहो, हा साईडकारचा प्रकार आता इतिहासजमा आहे. तरी बेटे काही दीडशहाणे तो वापरतात. केव्हा सांधा तुटेल अन मायलेक केव्हा वेगळी होतील त्याचा नेम नसतो. बसा म्हणावं आता बोंबलत. मायलेक नाही हो, इथे बापलेक म्हणा. पण मला नवल वाटलं की बापाला अजिबात कसं कळलं नाही की आपली लेकरं मागे पडलीत.
कळलं असेल. थांबेलच तो कुठेतरी. पण पण अजब आहे खरं. अशा उद्गारांची खैरात होत होती. फास्टर फेणे डोळे वटारून म्हणाला, गप्प बसा हो. तो आमचा बाप नव्हता. तो एक डाकू होता. अं? माझी खात्री आहे त्यानं हे मुद्दामच केलं. माले, तुझ्या लक्षात आलं? आलं, पण फार उशिरा. संतापलेली माली पण डबीबाहेर पडत म्हणाली, तो मगाचाच लंबूस होता, डोडोवाला डाकू. त्यानं वेषांतर केलं होतं. पण केव्हा केलं वेषांतर? त्या काळ्या गाडीतच केलं असेल, माली म्हणाली. खोट्या दाढीमिशा, कल्ले नि कोटबीट जय्यत तयार असणार त्याच्या गाडीत. बोलून चालून डाका घालायला आलेले डाकू ते. Right Male, you are right. Faster Fene डोळे वटारून म्हणाला. पण मध्येच त्याने ही फटफटी कुठून मिळवली देव जाणे. पळवली असेल अशीच कुणाची तरी, मालीने ठोकून दिले. चिंपांझी पळवणाऱ्याला फटफटीचं काय? यांचा संवाद ऐकत असलेल्या बघ्यांना त्यातले अक्षरही कळत नव्हते. ते नुसतेच तोंडे वासून पाहत होते. Police, police. मालीला एकदम जोराचा कंठ फुटला. काही ओरडू नकोस. पोलीस असतील 606च्या मागे. बन्या हताशपणे उद्गारला. पोलीसच्या मागे लागण्यापेक्षा आपल्याला पुन्हा चिंकूच्या मागे लागलं पाहिजे. ते कसं? खरंच, आपलं बजेटही खलास झालं. पॅन्टीचे रिकामे खिसे बाहेर ओढीत बन्या म्हणाला. उगीच दिल्या त्या सरदारजीला. असे तो म्हणत आहे तोच एक टॅक्सी येऊन उभी राहिली. आ जाओ मास्टर बाबू, बैठ जाओ अपनी सेल्स रॉइस में. टॅक्सीवाल्याचा ओळखीचा आवाज आला. आपला आवडता दोस्त गाडी घेऊन आलेला पाहून फास्टर फेणेचा आनंद त्या लक्ष्मी रोडवर मावेनासा झाला. चल माले, जल्दी. तिचा हात धरून तो टॅक्सीच्या उघड्या टॅक्सीकडे धावला. क्षणार्धात दोघे पुन्हा आसनस्थ झाली. लोकांचा घोळका टॅक्सीकडे धावला होता. इतकेच नाही तर एक पोलीसही नोटबुक अन थोटूक काढीत टॅक्सीकडे येत होता. पण त्यापूर्वीच टॅक्सीने प्रयाण केले. पेट्रोल मिला? फा फे मिला, बहुत जल्दी मिला और तुरंत मैं आगे बढ़ा. मैं बोला नहीं था, लेकिन वह मीटर छूटने वक्त मुझे काफी डाऊट आया था उस आदमी के बारे में. पण सरदारजी, आता जाणार तरी कुठे? माली म्हणाली. स्टेशनवर, अर्थात. फास्टर फेणेने मध्येच उत्तर दिले. सिकंदराबाद गाठण्याचा अजूनही प्रयत्न करीत तो डाकू, ए डोडो.
पण त्याच्याही आधी माली एवढे बोलते आहे तो सरदारजींनी हसत तिचे वाक्य पुरे केले, हम गाठेंगे उसको. आणि त्यांनी एक हात व्हीलवर ठेवून दुसरा हात मागच्या सीटकडे करीत म्हटले, क्या उनके जैसी ट्रिक हम नहीं कर सकते? तुम्हारे पिछाड़ी देखो मास्टरजी. दोघाही मुलांनी एकदम मागे वळून पाहिले. तिथे खिडकीच्या कट्ट्यावर एक चुरगळलेला लाल कपडा पडला होता. यह तुम्हारा है? मालीने विचारले. आणि बन्या म्हणाला, हां. तर हमालाचा युनिफॉर्म दिसतो. जी, सरदारजी म्हणाले, शायद काम में आएगा. छोटे मास्तर, अंमळशाने त्यांनी प्रश्न केला, अगर वहां भी तुम्हें चिंकू न मिल जावे तो क्या करेंगे? समझिए कि वे डाकू उसको लेकर सिकंदराबाद एक्सप्रेस में बैठ जावे तो? तो? माली म्हणाली, हम भी तिकीट काढेंगे और गाड़ी में बैठ जाएंगे. आणि मग एकदम जीभ चावून म्हणते, हम दोनों नहीं, यह मेरा भाई फास्टर फेणे जाएगा अकेला. काही झालं तरी चिंकूला आम्हीच पकडून देणार. ते 3000 सोडणार नाही. मी खूप जाईन ग, फास्टर फेणे गोरामोरा होऊन म्हणतो, पण जाणार कसा? माझ्याजवळ तिकिटापुरते तरी पैसे आहेत का? अरी अरी, यह क्या बोलते हो? तो उमदा ड्रायव्हर खिशातून पाकीट काढीत म्हणतो, मास्टर फास्टर फेणे, तुम्हारे घरवाले क्या बोलेंगे मुझे न पूछिए, लेकिन मेरी तो राय है तुम जरूर जाना बम्बई. कुछ भी करो मगर उसको छोड़ो नहीं यार. ये लो 50 रुपए, तुम्हारे साथ रखो. सरदार जी, नहीं नहीं, पैसे का सवाल नहीं, तुम्हें लेना ही होगा. मेरे पास यह गाड़ी न होती तो मैं भी आ जाता तुम्हारे साथ. पैसे लेने में कोई हर्ज नहीं, तुम तो पब्लिक की सेवा कर रहे हो और मुझे भी 100 रुपयों की आस है न. आणि असे म्हणत त्याने बन्याच्या खिशात 10च्या 5 नोटा कोंबल्यासुद्धा. मग स्टिअरिंग व्हीलवर त्याने चित्त एकाग्र केले. शेवटचे वाक्य सरदारजींनी केवळ आपल्याला खुश करण्यासाठी उच्चारले आहे, इतका काही हा माणूस पैशाचा लोभी नाही हे फास्टर फेणेच्या अनुभवाला आलेच होते. एका ड्रायव्हरकडून अशा रीतीने पैसे घेणे त्याला मनापासून पसंत नव्हते. पण साहसाची ही नवी संधी त्याला सोडवेना. मालीने चतुरपणे समजावून सांगितल्यावर मामा मामीही रागवणार नाहीत असे त्यांना वाटले.
असे त्याला वाटले. मालीनेही मान डोलवीत त्याचे समाधान केले. ती म्हणाली, तितकीच पाळी आली तर तू जा त्याच्या मागे. मी बाबांना सांगेन सगळं. ते लगेच सरळ जाऊन पोलीस कमिशनरांना भेटतील. मग भराभर चक्र फिरतील. पण आपलं बक्षीस आपण सोडायचं नाही. इतके बोलून होत आहे तो टॅक्सी स्टेशनबाहेर येऊन उभी राहिली होती. लगेच तिघांनीही आपल्या नजरांचे झोत पलीकडे उभ्या असलेल्या खासगी वाहनांच्या तांड्यावरून फिरवले. फटफट्या नि स्कूटर चिक्कार आहेत, पण यातली साईडकार गळून पडलेली फटफटी कोणती हे कसं सांगायचं? नंबरावरून, बन्या म्हणाला. MRE 532 काहीतरी आहे. पण इथे 532चाही डाव जुळत नाहीये. 531, 532 वगैरे वगैरे. मग असं तर नसेल, वंडर ऑफ वंडर्स? काय झालं रे? माले, ती बघ ती काळी गाडी. मालीने बघितले तो खरेच काळी अँबॅसिडर BMX 0909 तिथे डौलात उभी होती खरी. प्रकरण 1 येथे समाप्त. चिंकूचे चाळे आणि फास्टर फेणे, भा. रा. भागवत.